तर नमस्कार मित्रांनो, आपलं माऊली गोट फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपलं बंदिस्त शेळीपालन असो किंवा अर्धबंदिस्त, त्यासाठी आपल्याला लागत असते चारा नियोजन. आणि चारा नियोजन जर आपलं व्यवस्थित असेल तर बंदिस्त शेळीपालन की असो किंवा अर्धबंदिस्त, त्यामध्ये आपल्याला अडचणी कमी येतात. आणि आपण हे आहे इंडोनेशियन स्मार्ट नेपियर, त्याला आपण पाणी सोडलेलं आहे. तर आपला हा चारा इंडोनेशियन स्मार्ट नेपियर, याला फुटवे जास्त आहेत आणि शेळ्या आवडीने खातात. तर याला म्हणजे एक आपण जर कांडी लावली तर 100-150 फुटवे फुटतात. तुम्हाला ते दाखवतो. हे आपल्या इकडं ते कट केलेलं आहे, 4 ते 5 फूट वाढते हाईट. आणि हे आपले कटिंग केलेलं आहे. तर कटिंग केल्यावरसुद्धा एकदम लवकर खाण्यासाठी येणारा चारा म्हणजे आपले इंडोनेशियन स्मार्ट नेपियर. तर हे पहा आपले फुटवे पहा. हे आपण एक बेटडी, याला बघा 100 ते 150 फुटवे आहेत. आणि हे आपलं शेळ्यांसाठी एक नंबर आवडीचा चारा आहे. तर याची आपण लागवड पद्धत कशी करायची आहे ते आपण त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. हे पहा कशा पद्धतीचा चारा आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. ह्या चाऱ्याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे फुटवे जास्त आहेत, त्यामुळे आपल्याला शेळ्यांना खाण्यासाठी वेस्टेज काही जात नाही. सर्व आपल्या शेळ्या एकदम आवडीने खातात, याची कांडी ते वायाला जात नाही. तर आपण लागवड पद्धत 3 फुटावर सरी पाडायची आणि 3 फुटावर जर सरी आपण पाडली की एका साईडने लावायची. तुम्हाला ह्या पद्धतीने तुम्हाला दाखवतो. हे पहा, 3 फुटावर सरी पाडायची आणि साईडने लावायचं. तर लावण्याची पद्धत कशी ठेवायला पाहिजे, तर लावण्यासाठी आपण 2 ते 3 फूट अंतर ठेवायला पाहिजे कांडी लावायची पद्धत. आणि ही पहा कांडी अशी 4-5 डोळे ठेवायचे आणि 2 ते 3 फुटावर कांडी लावायची.
शेळ्या आपल्या आवडीने खातात म्हणूनच आपण काही सांगवतो. तसं काही आपण काही विक्री फिक्री काही करीत नाहीत. हे पहा, सगळं गवताला सगळा चाराच आहे, याला कांदी फेंदे लई काही राहत नाही. हे असं आपण पाणी सोडलेलं आहे. तर चारा एकदम शेळ्यांच्या आवडीचा आहे आणि तुम्ही शेळ्यांसाठी लावू शकता. आणि लावलं आपण की 3 महिन्यांनी चारा खाण्यासाठी येतो, 3 महिन्यांनी. आणि दुसरी कापणी 2 ते 2 महिन्यांनी, 2-2.5 महिन्यांनी धरा. पण चारा एकदम भरपूर सर्वात जास्त प्रमाण म्हणजे निघण्याचं आहे बाकीच्या चाऱ्यापेक्षा. त्याच्यामुळं शेळ्या आपल्या थोडा जरी असेल, आपला 5 गुंठे जरी असेल तरी बी 10 शेळ्या जगू शकतात. तर कसा वाटला मंडळी व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.